विहीर खोदण्याचं काम सुरू असताना जिलेटिनच्या स्फोटामध्ये तिघांचा मृत्यू झाल्याची घटना श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी कडेवाडी येथे घडली आहे. या स्फोटामध्ये 3 जण ठार तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. तर जखमींवर Sahyadri hospital Pune, medical hospital Shrigonda या ठिकाणी उपचार सुरू आहेत. घटनास्थळी बॉम्ब पथक आणि फॉरेन्सिक लॅबच्या पथकाने भेट देऊन 45 डेटोनेटर ताब्यात घेतले आहेत. टाकळी कडेवळी या ठिकाणी बसस्थानकापासून काही अंतरावर शेडगाव रोडनजीक वामन रणसिंग यांच्या गट नंबर 133 मध्ये नवीन विहिरीचं काम चालू होतं. त्या विहिरीमध्ये काम करत असताना सुरुवातीला जॅकंबरने जिलेटिनसाठी छिद्रे पाडण्यात आली. त्या छिद्रामध्ये जिलेटिनच्या कांड्या भरल्यानंतर बऱ्याच वेळाने पाणी साचल्यावर पाणी काढण्यासाठी त्या विहिरीमध्ये मोटार सोडली असता मोटार फॉल्टी असल्यामुळे जिलेटिनच्या कांड्यांना विद्युत प्रवाह मिळून कांड्यांचा स्फोट झाला. या स्फोटामध्ये विहिरीमध्ये असलेले 4 जण बाहेर फेकले गेले. यामधील सूरज चुसूफ इनामदार वयवर्ष 25, गणेश नामदेव वाळुंज वयवर्ष 36, नागनाथ भालचंद्र गावडे वयवर्ष 29 हे मयत झाले असून सुलेमान इनामदार यांची परिस्थिती चिंताजनक असल्यामुळे त्यांना पुण्यातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. तर विहिरीबाहेर उभे असलेले जमीन मालक वामन गेना रणसिंग वयवर्ष 70 आणि त्यांचे मित्र रवींद्र गणपत खामकर यांना न्यू मेडिकल हॉस्पिटल श्रीगोंदा येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. टाकळी कडेवळी येथील संजय शामराव इतापे यांनी वामन रणसिंग यांच्या शेतामधील विहिरीचं काम करत असताना मजुरांना कोणत्याही प्रकारची सुरक्षा पुरवली नाही, तर ब्लास्टिंग करणारे प्रशिक्षित फायरर उपलब्ध नसताना स्फोटकाचे काम अत्यंत धोकादायक असल्याचं माहिती असून देखील कामगारांना काम करण्यास भाग पाडून त्यांच्या मृत्यूस वामन रणसिंग, रवींद्र खामकर, सुलेमान इनामदार यांच्या गंभीर दुखापतीस कारणीभूत असल्याप्रकरणी संजय शामराव इतापे यांच्याविरोधात भादवी कलम 304, 285, 286, 337, 338 सह बारी अधिनियम 1908चे कलम 3, 4, 5, 6 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सुजित गायकवाड, श्रीगोंदा.